नमस्कार, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त बाहेरून क्रिस्पी आतून छान जाळीदार गुलगुले बनवणार आहोत. हे तुम्ही मुलांना मधल्या वेळेत खायला सुद्धा बनवू शकता. अतिशय परफेक्ट रेसिपी आहे, अतिशय प्रमाणबद्ध आहे. तुम्ही या प्रकारे ना नक्की बनवून बघा, तुमचेसुद्धा गुलगुले खूप मस्त आणि भारी बनवून तयार होतील. भरपूर टिप्स टिप्स सकट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ थोडंसं जरी आवडलं ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण गुलगुले बनवण्यासाठी एक कप बारीक चिरोटे रवा वापरणार आहोत. तुम्ही मोठा रवा असेल ना तर तो मिक्सरवरती फिरवून घ्यायचा अगोदर आणि नंतरच यूज करायचा आहे. इथं बघा एक कप आपण चिरोटे रवा घेतला आहे, एकदम झिरो साईजचा असतो तो. आता त्याचबरोबर आपण इथं एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याचबरोबर आपण इथं एक कप पिठी साखर घेतले. आता पिठी साखरेऐवजी तुम्ही गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता, गूळसुद्धा चिरून वापरू शकता. एक कप बारीक रवा, एक कप पिठी साखर आणि एक कप गव्हाचं पीठ, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. आता याच्यामध्ये आपल्याला ना एक कपच दूध टाकून घ्यायचं आहे. हे साधं आपण गरम करून थंड केलेलं दूध आहे, कोमट असेल तरीसुद्धा चालेल. थोडं थोडं दूध टाकत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. एक कप साखर, एक सॉरी एक कप पिठी साखर, एक कप बारीक रवा, एक कप गव्हाचं पीठ आणि एक कपच दूध लागतं याला. प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता हे सर्व आपलं मिक्स करून झालंय. याला आपण अशा प्रकारे एक दहा ते पंधरा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. आपण त्याच्यामध्ये रव्याचा वापर केला असल्यामुळे रवा मस्त फुलू द्यायचा अगोदर. एक पंधरा मिनिटं फक्त मिश्रण झाकून ठेवायचं. आता इथं बघा रवा मस्त आपला फुललाय व्यवस्थित, मस्त सगळ्या बाजूंनी व्यवस्थित रवा फुललाय. आता याच्यामध्ये ना अर्धा चमचा सुंठ पावडर टाकून घ्यायची. त्याचबरोबर इथं मी थोडेसे काजू बदाम असे तुकड्यांमध्ये कट करून घेतले, थोडेसे क्रश करून, आणि थोडेसे टूटी फ्रूटसुद्धा टाकले, म्हणजे चवीला छान लागतात मध्ये मध्ये दाताखाली मुलांनासुद्धा. त्यामध्येच एक पाव चमचा इथं मी वेलची पावडर टाकून घेतले, अर्धा चमचा इथं बडीशेप टाकून घ्यायचे आणि फक्त एक पाव चमचा चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ असेल ना तर थोडंसं मीठ टाकलं की चव छान बॅलन्स होते त्याची. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये फक्त एक पाव चमचा मी बेकिंग सोडा वापरला आहे. आपण खाण्याचा सोडा जो यूज करतो ना घरी तोच बेकिंग सोडा वापरला आहे, फक्त पाव चमचा. थोडंसं एक चमचाभर पाणी टाकायचं त्याच्यावरती आणि हे सर्व आता आपल्याला एक सारखं करून घ्यायचं, पूर्ण एकजीव करून घ्यायचं.
सोडा आपला व्यवस्थित सगळ्या बाजूने मिक्स झाला पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथं आपण छान असे गुलगुले बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला काय करायचं, पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा आहे, म्हणजे काय होतं ना, गुलगुला व्यवस्थित गोल बनवून तयार होतो. इथं बघा मस्त गोलसर झाले. आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठा करूनच तेल तापवून घ्यायचं, गरम करून घ्यायचं आणि मीडियम टू स्लो गॅसवरती गुलगुले तळून घ्यायचे आपल्याला. मोठा गॅस अजिबात करायचा नाही. याच्यामध्ये आपण साखर, गव्हाचं पीठ वापरलं असल्यामुळं ना लगेचच लाल होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं स्लो गॅसवरती आपल्याला गुलगुले खरपूस होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे. सोडून झाले की लगेचच एक तीस ते पस्तीस सेकंदामध्येच आपल्याला अशा प्रकारे ढवळत मिक्स करत स्टर करत फिरवून घ्यायचेत. आता ह्याला पटकन साखर टाकल्यामुळं लाल कलर येतो, त्याच्यामुळं स्लो गॅसवरतीच आपल्याला गुलगुले तळून घ्यायचे. रंग बघा मस्त सुरेख आलाय. मिक्स करत मस्त असं तळून घ्यायचं. तर इथं बघा आपली एक बॅच छान अशी तळून झाले, मस्त मस्त फुललेत बघा. आता याला काढून एखाद्या टिश्यू पेपरवरती टाकून घ्यायचं. आता आणखी सुद्धा आपण एक बॅच अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. आणि छोटे छोटेच घालून घ्यायचे, म्हणजे ते फुलून थोडेसे डबल होतात, त्यामुळे अगदी छोटे छोटे अशा प्रकारे टाकून घ्यायचे. आणि हात मात्र ओला करून घ्यायचा, त्यामुळं व्यवस्थित सोडता येतात पटकन. साखर असल्यामुळं थोडंसं चिकट मिश्रण असतं, त्यामुळं सोडता येत नाही. थोडंसं पाण्याचा हात लावला की लगेचच आपल्याला तेलामध्ये सोडता येतं. आणि हे अजिबात तेलकट होत नाही, त्यामुळे या प्रमाणामध्ये ना तुम्ही नक्कीच बनवून बघा. आता हे सुद्धा गुलगुले बघा मस्त असे तळून झालेत. आता याला सुद्धा आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सर्वच गुलगुले तळून घेणार आहोत. अगदी स्लो टू मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायचे. इथं बघा मस्त सर्व गुलगुले तळून झालेत. रंग बघा अतिशय सुरेख आलाय आणि गुलगुले वरतून छान असे कुरकुरीत आतून जाळीदार बनवून तयार होतात. चवीला खूपच भारी लागतात. एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली रेसिपी ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.